राज्यात वर्षभरात रस्ते अपघातामध्ये मृत्यू पावणाऱ्यांमध्ये दुचाकीस्वारांची संख्या सर्वाधिक असल्याचं समोर आलं आहे. यातही बहुतांश विना हेल्मेट असल्याचे निरीक्षण परिवहन विभागातील अधिकाऱ्यांनी नोंदवले आहे. त्यामुळे दुचाकी सांभाळून आणि हेल्मेट घालून चालवावे. राज्यात 2022च्या तुलनेत 2023 मध्ये रस्ते अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
राज्यात 2023मध्ये 34,114 अपघात झाले. या अपघातांमध्ये 15,009 जणांचा मृत्यू पावले. मृत्यू पावणाऱ्यांमध्ये तब्बल 7,700 दुचाकीस्वार समावेश असल्याची माहिती परिवहन विभागाने दिली. रस्ते अपघातातील बहुतांश दुचाकी विनाहेल्मेट आढळून आले, असे यावेळी सांगण्यात आले. रस्ते अपघात कमी करण्याच्या दृष्टीने जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. शहरापेक्षा ग्रामीण भागात अपघाताचे प्रमाण अधिक आहे. अपघातातील मयतांमध्ये दुचाकीस्वारांचे प्रमाण अधिक आहे, असे विजय काठोळे, प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.